दिनांक एक फेब्रुवारी रोजी इंटरनॅशनल ह्युमन राईट आणि संकल्प व्यसनमुक्ती केंद्र जळगाव गोदावरी फाउंडेशनतर्फे इथं रोगनिदान शिबिराचे आयोजन केलेले होते. ह्या शिबिरामध्ये अ, म मानसोपचार, मनोरुग्ण, फीड, अ, चक्कर येणे ह्या अ, विषयावर तज्ज्ञ डॉक्टर आलेले होते गोदावरी फाउंडेशनचे.
थोडं अंगदुखीचा प्रॉब्लेम वाटतोय.
त्यांनी सर्व पेशंटांना तपासलं, त्या पद्धतीनं त्यांना मोफत औषधी वाटप करण्यात आली. तसेच व्यसनमुक्ती जे आहेत, दारू, सिगरेट, गांजा, अफीम, चरस जे ओढतात त्यांना वे त्याच्यापासून परावृत्त केलेलं आहे, त्यांनाही इथं मोफत गोळ्या दिल्या जातील. आ- आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म मच्छिंद्र बाबळू जाधव हे प्रमुख अतिथी होते आणि आ- कार्यक्रमाचे आयोजक म्हणून इंटरनॅशनल ह्युमन राईट्सचे जनरल सेक्रेटरी सुरेश पांडुरंग पाटील हे ह्या कार्यक्रमाचे आयोजक होते.
झाली.
या कार्यक्रमाला सहकार्य.